विराज कॉलनी, अहिल्यानगर या ठिकाणी 14,75,000 रुपये किमतीची घरफोडी करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांच्याकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी श्री अशोक कुमार विजयकुमार अगरवाल, वय 50, राहणार बंगला क्रमांक 6, विराज कॉलनी, सावेडी, जिल्हा अहिल्यानगर हे नातेवाईकांकडे बाहेरगावी गेलेले असताना दिनांक 13 डिसेंबर ते 16 डिसेंबर या कालावधीमध्ये कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीच्या घराचे पाठीमागील दरवाजाचे लॉक कशानं तरी तोडून आत प्रवेश करून लॉकर आणि कपाटातील सोने चांदीचे दागिने, घड्याळ, रोख रक्कम असा एकूण 14,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेलाय. सदर घटनेबाबत फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं तोफखाना पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर्ड नंबर 1191/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 331(3), 331(4), 305 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर चोरीची घटना घडल्यानंतर माननीय श्रीयुत वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर शहर विभाग, श्रीयुत किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर गुन्हा उघडकीस आणणेकामी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर येथील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सुरेश माळी, शाहिद शेख, गणेश धोत्रे, फुरकान शेख, प्रकाश मांडगे, रोहित येमूल, अमृत आढाव, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्हा उघडकीस आणणेकामी सूचना आणि मार्गदर्शन करून रवाना करण्यात आलं होतं. News today 24, Ahilyanagar.